मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. bailgadasharyat संदर्भात नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मौजे सिद्धेश्वर कुरवली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो भव्य असं जुनं पारंपरिक आदत महाराष्ट्र चॅम्पियन हे एक आदत एक बैल मैदान मित्रांनो पार पडणार आहे. या मैदानामध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा कोणत्या गटामध्ये त्यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक एक तास क्रमांक सातवरती लक्ष तुम्हाला पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो ओगलेवाडीचा तेजाबाई याच्या नावानं देखील मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये दोन चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत. त्या कोणत्या गटामध्ये आहेत तर मित्रांनो गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सात अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो ओगलेवाडीच्या तेजाबाईच्या नावानं निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एका गटामध्ये तुम्हाला ओगलेवाडीचा तेजाबाई देखील मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो आता गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दहावरती मित्रांनो अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर सर या नावानं मित्रांनो एक चिठ्ठी निघालेली आहे. आता या चिठ्ठीवरती मित्रांनो कोण पळणार आहे मित्रांनो आपल्याला पण कन्फर्म नाही आहे. सर्जा पळणार आहे किंवा दुसरा कोणता नंदी त्या नावानं पळणार आहे आपल्याला मित्रांनो मैदानात कळेल. त्याबाबत जे काय अपडेट असेल ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला देण्यात येईल. मित्रांनो गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दहावरती मित्रांनो या नावानं चिठ्ठी होती. त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये जवळपास तीन चिठ्ठ्या मित्रांनो निघाल्या आहेत. त्याच्यामध्ये गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक तीन, गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चार आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक चार अशा जवळपास तीन चिठ्ठ्या मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो निघाले आहेत. याच्यामध्ये नवीन जो आदत सुंदर आहे मित्रांनो मॅकडॉनल्ड उर्फ सुंदर, बहुतेक मित्रांनो तो पळण्यासाठी येऊ शकतोय. अजून मित्रांनो तसं शंभर टक्के कन्फर्म नाही आहे की तो तरी या मैदानामध्ये पळणार, कारण जवळपास तीन चिठ्ठ्या मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या आहेत. आदत सुंदर जर या मैदानामध्ये पळण्यासाठी आला तर त्याबाबत जी काय अपडेट असेल ती आपल्या या पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. तर धन्यवाद मित्रांनो. त्यासाठी आपला YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.